संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष तसेच बहुजन चळवळीतील ज्येष्ठ विचारवंत प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे काही अज्ञात गुन्हेगारी प्रवृत्तीच्या हल्लेखोरांनी भ्याड हल्ला केल्याच्या घटनेचा तीव्र निषेध राहाता शहरात व्यक्त करण्यात आला. या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेड व रिपब्लिकन पक्ष यांच्या वतीने तहसील कार्यालयात तहसीलदार अमोल मोरे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे अक्कलकोट येथे घडलेल्या या प्रकाराची सखोल चौकशी करून संबंधित हल्लेखोरांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नसून पुरोगामी विचारधारेवर, बहुजन समाजाच्या अस्मितेवर आणि शाहू फुले आंबेडकर शिवराय यांच्यासारख्या महामानवांच्या विचारसरणीवर झालेला हल्ला असल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले. प्रवीण दादा गायकवाड हे गेली 4 दशके बहुजन समाजात जनजागृती, समाज प्रबोधन, उद्योजकता विकास, तरुणांना स्वाभिमानी विचार देणे आणि समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे यासाठी झटणारे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांची व्याख्याने, मार्गदर्शन व प्रेरणा घेऊन अनेक तरुणांनी उद्योग, व्यवसाय व सामाजिक कार्यात पदार्पण केले आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यावर हल्ला म्हणजे सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीवरच आघात असल्याची भावना उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्राला काळिंबा फासणारी अशी जी घटना घडलेली आहे, त्या घटनेचा प्रथम मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निषेध करतो. जे प्रवीण दादा गायकवाडे जे शाहू फुले आंबेडकर विचारांचा प्रसार या महाराष्ट्रामध्ये करतात व गोरगरिबांना न्याय द्यायचं काम ते करतात व ते छत्रपती असू सर्व महापुरुषांचे विचार याच्यावर प्रबोधन करतात. पण अशा विचारांना ठेचण्याचं काम जे काल कोणी केलेलं आहे त्या आरोपींना जास्ती कडकच्या कडक शिक्षा झाली पाहिजे. मी हेच आपल्या माध्यमातून सांगतो, अन्यथा नाही तर सर्व महापुरुषांचे विचार घेऊन जाणारे सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या घटनेचा निषेध करतील. याची सर्व जबाबदारी ही सरकारची असेल. या घटनेचा जाहीर निषेध करतो.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय. काल दिनांक 13 रोजी अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे महाराष्ट्राचे विचारवंत शाहू फुले आंबेडकर प्रचारक व संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड एक सामाजिक उपक्रमासाठी, कार्यक्रमासाठी गेले होते. तिथं काही विकृत मनोवृत्तीचे विचाराचे लोक प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर शाई फेक व ऑइल फेकलं आणि त्यांचा निषेध व्यक्त करण्याचा त्यांनी तो जो प्रकार केला तो चुकीचा आहे. मुळात ज्या लोकांनी हल्ला केला हे गुन्हेगार पार्श्वभूमीचे आहे, त्यांनी सजा भोगलेली आहे. त्यांना पुणे एअरपोर्ट येथे यापूर्वी काडतूस व पिस्तुली जमा केले त्यांच्याकडनं. ते गुन्हेगार असल्यामुळे त्यांना एका विशिष्ट पक्षाच्या, माझं तर म्हणणं आहे, सरकार पुरस्कृत हा हल्ला आहे का असा संशय आमच्या बहुजन चळवळीच्या लोकांवर येत आहे. प्रवीण दादा गायकवाड हे एका संघटनेचे पदाधिकारी नसून ते शाहू फुले आंबेडकर या विचाराचा पाईक आहे. ते या मराठी माणसाला, बहुजन माणसाला, तरुणांना रोजगार व्यवसायासाठी प्रबोधन करतात. त्यासाठी डोक्यात शिवाजी महाराज व खिशात गांधीजींचा नोटा असले पाहिजे हा नवा संकल्पना घेऊन ते महाराष्ट्रामध्ये दौरे करतात. आपला बहुजन समाज आर्थिक सक्षम व्हावा या हेतून ते कार्य करत असतात. परंतु भाजप प्रणित कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर जो हल्ला केला त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. परंतु संभाजी ब्रिगेड, बहुजन समाजाचे सर्व कार्यकर्ते बाबासाहेबांना मानतात, संविधानाला मानतात आणि कायद्याला मानतात. याचा अर्थ आम्ही शांत आहोत असं समजू नये, आम्ही शंडन आहोत. जर या गुन्हेगारांना कारवाई झाली नाही तर बहुजन समाजातील कार्यकर्ते कायदा हातात घेऊन या अशांना ठेचल्याशिवाय राहणार नाही, विकृती ठेचल्याशिवाय जात नाही. ही संस्कृती आम्ही जपवसू एवढंच सांगतो. आणि सरकारनी, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपण तुमच्या विचाराच्या ज्या कार्यकर्त्यांनी हल्ला घडवला, जो पुरोगामीवर हल्ला आहे, प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला नसून आज शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर हल्ला आहे असं आम्हाला वाटतं. हा हल्ला खोऱ्यांना ताबडतोब अटक करावी, कायदेशीर कारवाई करावी. यापुढे कुठलाही शाहू फुले आंबेडकर विचारवंत असेल, प्रबोधनकार असेल, संत असेल, लेखक असेल, विचारवंत असेल, असे हल्ले खपवून घेणार नाही याची नोंद घ्यावी एवढीच विनंती.
काल जो प्रवीण दादा गायकवाडांवर हल्ला झालेला आहे तर त्याचा सर्वात प्रथम त्याचा जाहीर निषेध करतो. आणि जो काटे नावाचा जो माणूस आहे, जो स्वतःला शिवप्रेमी, शिवधर्म संघटना काढलेली आहे, त्याला तो मुळात शिवप्रेमी नाही आहे. तो ह्या अशा लोकांना ह्या संघटनेतून बाहेर काढलं पाहिजे, कारण यांच्यामुळंच खरी छत्रपती शिवाजींची, छत्रपती संभाजींची बदनामी होऊ राहिली या काटेसारख्या लोकांमुळं. आता जर त्याला जर न्याय जर नाही भेटला, प्रवीण दादांच्यावर जो हल्ला झालेला आहे, तर पुढं जे सामान्य जनता कायदा हातात घेऊन ते न्यायनिवाडा करतील. सगळे जे फुले शाहू आंबेडकर विचारांचे लोक आहेत ते आता शांत बसणार नाही आहेत. हे काही ना काही जशी विचारांची लढाई विचारांनी केली पाहिजे, आणि जर समोरचा जर हल्ला करून राहिला तर त्या हल्ल्याचा सुद्धा भविष्यात हल्ल्यानेच त्याचा हे होणार.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष दशरथ गव्हाणे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, धनंजय निकाळे, राजेंद्र पाळंदे, तुषार सदाफळ, प्रमोद निरगुडे, गौतम आहेर, नितीन सदाफळ, राजेंद्र जेजूरकर, अजित कारले, प्रशांत सदाफळ, संदीप खर्डे, सनी विखे, निरंजन टिळेकर, अजित गवांदे, अनिकेत तुपे, प्रदीप डांगे, शाबाज सय्यद, अमित चुळभरे, अतुल बनसोडे, हरी ठाकूर, रामदास वाघे, प्रतीक वाघे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करत हल्लेखोरांना तत्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्यात यावी अशी एकमुखी मागणी करण्यात आली. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, राहाता.